तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग बाय.
Hello Moto. Spider Plantची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची? तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा. आणि उन्हाळ्यात आपल्याला वाटते की प्लांटला रोज पाण्याची गरज आहे म्हणून भरपूर पाणी देतो, ज्यामुळे प्लांटची मुळं खराब होतात. स्पायडर Plantच्या मुळांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे त्याला जास्त पाण्याची गरज नाही. स्पायडर Plant हेल्दी राहण्यासाठी कायम मुळांजवळ हात लावून बघा, मगच पाणी द्या. म्हणजे माती सुकली आहे, ओली नाही, मग पाणी द्या. दुसरी टिप अशी की अंडर वॉटरिंग म्हणजे खूप भारी खूप दिवस झाले की तुम्ही त्या प्लांटला पाणीच दिले नाही. ते Plant काही दिवस बिना पाण्याचे राहू शकते, परंतु तुम्ही खूप दिवस झाले पाणीच दिले नाही तर पाने सुकू शकतात व आपले Plant खराब होऊ शकते. तिसरी टिप म्हणजे तुम्ही डायरेक्ट उन्हात ठेवले आहे तरीही पण Plant खराब होते, तर मी माझ्या गॅलरीतच ठेवले आहे, परंतु त्याला मोठ्या झाडाच्या सावलीत ठेवले आहे किंवा मोठ्या झाडाच्या सावलीमध्ये जी सावली पडते त्या दोन झाडांच्या मध्यभागी ठेवा, ज्यामुळे त्याला ऊन लागत नाही व नाजूकसा सूर्यप्रकाश पण मिळत राहतो. तरीही त्याची थोडी पाने पिवळी किंवा सुकल्यासारखी दिसत असेल तर ते नॉर्मल आहे, ते पान तुम्ही काढून टाकत चला. हे Plant कुठे ठेवणार तर ब्राईट लाईट मिळेल अशा ठिकाणी ठेवा, इंडोर ठेवू नका. हे Plant उन्हाळ्यात चांगले ग्रो करतात. तुमचे Plant ग्रो करत नसेल तर तुम्ही त्याची जागा बदला. हे Plant तुम्ही पाण्यामध्ये पण ग्रो करू शकता, पाण्यातही त्याला मुळे येतात व ग्रो करते व डायरेक्ट मातीतही लावू शकता. पण तुम्ही स्पायडर Plant चे जे रनर आले आहे त्याला पाने येतात व थोडी चांगली ग्रोथ झाली की तुम्ही त्याला पाण्यामध्ये किंवा मातीतही लावू शकता. स्पायडर Plantला सफेद रंगाची फुले येतात. तर आपण फर्टिलायझर कोणते द्यायचे? ह्या Plantसाठी 3 महिन्यातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही चालेल. जास्त उन्हाळा किंवा जास्त थंडी असेल तेव्हा फर्टिलायझर देऊ नका. फर्टिलायझर कोणते द्यायचे तर कंपोस्ट, शेणखत, तुमच्या किचन वेस्टमधले काहीही देऊ शकता. लिक्विड फर्टिलायझर द्यायचे असेल तर जे आपले किचन वेस्टमध्ये तयार होते ते पण तुम्ही देऊ शकता. 2 महिन्यातून एकदा दिले तरीही चालेल. आपले Plant चांगले मेंटेन राहते. सीझन बदलला की कोणत्याही Plantवर वेगवेगळे परिणाम दिसतात किंवा पाने पिवळी होतात, तर त्यांचे एवढे टेन्शन घ्यायचे नाही. खराब झालेली पाने काढून टाका व प्रत्येक सीझन वेगवेगळा परिणाम होत राहतो, तर सीझन वाईज आपल्याच Plantची काळजी घेत चला. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग बाय.
Hello, Moto.
Let the mind go. Flow so sharp in my world.
गुलाब प्लांटच्या वाढीसाठी कोणते खत द्यायचे, उन्हाळ्यात गुलाब प्लांटची काळजी कशी घ्यायची हे आपण बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. जेव्हा आपण गुलाबाची कटिंग करतो व त्यानंतर त्याला भरपूर फुटवे फांद्या याव्या म्हणून कोणते खत द्यावे, कळ्या येण्यासाठी कोणते खत द्यायचे हे सर्व आपण आज बघू. एप्सम सॉल्ट हे एक चमचा द्यायचे आहे. यामुळे प्रकाश संश्लेषण चांगले होते, त्यामुळे नवीन फांद्या जास्त फुटतात व फांद्या जास्त फुटल्या की भरपूर अशा कळ्या येतात. आणि कळ्या येण्यासाठी तुम्ही थोडे गांडूळ खत देऊ शकता व कळ्या येण्यासाठी व मोठे फुले मोठ्या आकारात येण्यासाठी तुम्ही पोटॅशियमयुक्त खत दिलेच पाहिजे. तर पोटॅशियमयुक्त खत देताना एक चमचा घेऊन 2-3 झाडांना ते देऊ शकता. झाडांना देताना झाडांच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या, झाडाच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या व माती हलवून त्याला पाणी द्या. अजून झाडाची चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही चहा पावडर पण देऊ शकता, चहा पावडर पण देऊ शकता, ग्रीन टी पण तुम्ही देऊ शकता. चहा पावडर वापरलेली असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका व न वापरलेली चहा पावडर जर असेल तर एक झाडाला एक चमचा अशी द्या. पण झाड मोठे असेल तरच एक चमचा द्या. झाड आत्ताच लावले किंवा 1-2 वर्षाचे आहे तर तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. तुम्ही ग्रीन टी देताना न धुता टाकली तरीही चालेल आणि सर्व देताना 1 महिन्यातून एकदा द्या. हे सर्व खते एकाच वेळेस देऊ नका, अधूनमधून खते बदलत राहा. 15 दिवसातून महिन्यातून वेगवेगळी खते द्या. एकाच वेळेस दिली तर आपले झाड खराब होऊ शकते किंवा खराब होऊन मरू पण शकते. 15 दिवसातून एकदा DAP पण देऊ शकता. तीही देताना मुळांपासून लांब टाका. एका झाडाला 7 ते 8 दाणे इतकेच द्या, जास्त देऊ नका. तुम्ही लिक्विड फर्टिलायझरमध्ये कांद्याच्या सालाचे पाणी पण देऊ शकता. कांद्याच्या सालाचे पाणी तयार करताना आपण कापलेले कांद्याचे साल रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या 4